H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
जिल्हा परिषद शाळेतील मुलांना मिळाला पुस्तकांचा खजिना, वर्गही होणार बोलके, कॅनडास्थीत माजी विद्यार्थ्यांची शाळेविषयी कृतज्ञता. जिल्हा परिषद शाळा आमणापूरची मॉडेल स्कूलसाठी निवड झाल्यापासून गावातून आणि परिसरातून लोकवर्गणीचा ओघ वाढला आहे. शासकीय निधीतूनही या शाळेचे रुपडे पालटले आहे. यातूनच प्रेरणा घेत कॅनडास्थीत इंजिनियर व या शाळेचे माजी विद्यार्थी ओंकार श्रीनिवास कुलकर्णी, त्यांच्या तक्षशिला शाळेच्या अध्यापिका व या शाळेच्या माजी विद्यार्थिनी सुप्रिया सांभारे यांनी शाळेला भेट देऊन शाळेसाठी विविध मदत जाहीर केली. तसेच सर्व मुलांना गोष्टीची पुस्तके व शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी ओंकार कुलकर्णी यांनी शाळेच्या डिजिटल क्लाससाठी ई लर्निंग सोयीसाठी आवश्यक मदत करू असे अभिवचन दिले. यावेळी त्यांचे शिक्षक कुंभार गुरुजी, वर्गमित्र संदीप नाझरे, संदीप कांबळे यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला. ओंकार कुलकर्णी यांनी बालपणाच्या आठवणी तसेच चीन, अमेरिका, कॅनडा येथील लोकजीवनाची विद्यार्थ्यांना माहिती दिली. तर सुप्रिया सांभारे यांनी विविध खेळ घेत मुलांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापिका सुनीता मोकाशी, कविता कांबळे, सुधा पाटील, मनीषा रावळ, असिफा नदाफ, सारिका गंभीर, सुनीता करपे यांनी केले. तर प्रास्ताविक व आभार सुरेश खारकांडे यांनी मानले.
प्रगती विद्या मंदिरमध्ये मी सातवीपर्यंत होते, पुन्हा दहावीपर्यंत मग पुन्हा पलूसला शिफ्ट झालो. विद्या मंदिरात दहावीपर्यंत केलं. मग त्याच्यानंतर मग पुढं पुढचे कॉलेज होत गेलं. नंतर सांगली, मग सांगलीमध्ये पूर्ण M A B Ed complete केलं आणि पुढं जॉब चालू झाला. पण अमणापूरची आठवण मात्र काय कधी जात नाही. आणि अजून आम्ही इथं आमचा उत्सव असतो कृष्णाबाईचा, दरवर्षी येतो. पण आता ओंकार आल्यामुळे परत इथे येणं शक्य झालं आणि छान वाटतं आता इथं आल्यानंतर सगळे असे भेटलेत, क्लासमेटच आहे माझं संदीप आहे. आणि शिवाय गुरुजी आल्यावर जास्त आनंद झाला, कारण की मला ते पहिले गुरुजी आठवले. असं एकदम भीती वाटायची कधी त्यांची. नाही, छान वाटलं, मस्त.
माने गुरुजी, माने गुरुजी.
हा, आणि फडतरे गुरुजी एक होते आम्हाला.
ती मध्ये असं आम्ही असायचो, हाफ चड्डी घातली असायची, काय राव.
मुलांना ऐका रे, तुमच्यासाठी सांग.
पा- पाऊस पडायचा, अं, ते प्लास्टिकच्या आपण एक हा, आम्ही एकत्र आम्ही एकत्र आम्ही एकत्र शाळेमध्ये होतो. आम्ही त्याला त्याला मला आठवत त्याला आठवत माहित नाही, पण आपण तिथून असं ते नदीतून, पाण्यातून, चिखलातून असं चालत येऊन ते प्लास्टिक लावायचं पाठीमागं, त्यातून यायचं, दप्तर भिजायचं, दप्तर फाटलं असायचं, हसला तो, त्याला पटलं त्याला, ते फाटलं असायचं, कधी कधी पुस्तकं नसायची सुद्धा. हे सगळं असताना सुद्धा एक प्रकारचं शिक्षकाने जे आपलं बळ दिलं आणि इव्हन आम्हाला छडा बसायच्या खरं, पण आमच्याकडे त्यांनी कामं करून घेतली, त्यांनी आमच्याकडे अभ्यास करून घेतला. अगदी लहान सहान गोष्टी गिरवून अगदी मनापर्यंत पोचेपर्यंत हे सगळा जो त्यांनी जो कष्ट घेतलाय, त्यामुळे बहुतेक वाटतं की आम्हाला आम्ही थोडंफार कष्ट करावं, शिकावं, पुढे जावं, त्यांनी जे बीज रोवली त्यांनी इथं उगवली गेली. त्यामुळे आपल्या आपल्याच ठिकाणी परत येणं यामध्ये मोठा.